नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण टोमॅटो पिकामधील अतिशय नुकसानकारक कीड म्हणजेच फळ पोखरणारी अळी ही शेतकऱ्यांचा हातातोंडाशी आलेला घास जो आहे तो विस्कावून घेऊ शकते. इतकी ही नुकसानकारक आणि आपल्याला उत्पादनामध्ये घट आणणारी ही जी कीड आहे, या किडीचं नियंत्रण कसं केलं पाहिजे याबाबतची आज आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. या किडीची मादी पतंग जे आहे ते टोमॅटो पिकामध्ये पानांच्या पाठीमागच्या बाजूला किंवा खोडांवरती आपली अंडी घालते. ही अंडी उबल्यानंतर समूहाने कोवळ्या पानांवरती किंवा शेंड्यावरती उपजीविका करते. कालांतराने ही अळी जी आहे ती आपल्या फळांवरती किंवा फुलांवरती उपजीविका करून आपल्या पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान करत असते. या किडीचं पूर्ण जीवनचक्र जे आहे ते अठरा ते पंचवीस दिवसांचं असतं. साधारणतः पंचवीस दिवसांमध्ये ते सहा वेळा आपली कात टाकून आपली अवस्था जी आहे ते पुढच्या अवस्थेमध्ये घेऊन जात असते. टोमॅटो पिकामध्ये फळ पोखरणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव जर झाला आणि आपण पिकाचे जर का निरीक्षण केले तर लक्षणे कशी दिसतात, तर फळावरती छिद्र पडलेले दिसतात. अळी जी आहे ती अर्धी फळामध्ये आणि अर्धी जी आहे ते बाहेर आपल्याला दिसून येते. ही अळी फळाच्या आतमधला गर जो आहे तो पूर्ण खाऊन टाकते आणि त्या ठिकाणी आपल्याला अळीची विष्ठा देखील दिसून येते. अशा प्रादुर्भावग्रस्त फळांवरती आपल्याला बुरशीची लागण देखील झालेली दिसते. त्यामुळे ही फळं जे आहेत ते सडतात आणि पूर्ण खराब होतात. त्यामुळे आपलं मोठ्या प्रमाणात नुकसान होऊ शकतं. एक अळी जे आहे ते साधारणतः आपल्या पूर्ण जीवनचक्रामध्ये आठ ते दहा फळं जे आहेत ते खराब करू शकते. त्यामुळे हे नुकसानीचं प्रमाण जे आहे ते मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे प्रत्येक एकूण एक अळी जे आहे ते नष्ट करणं आपल्यासाठी गरजेचं आहे. तर या किडीच्या नियंत्रणासाठी आपण काय उपाययोजना केल्या पाहिजेत, तर प्रथम तर आपण पिकाची फेरपालट करणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर आपण उन्हाळ्यामध्ये जमिनीची खोल नांगरट करावी. त्यामुळे या किडीचा जो कोश आहे तो जमिनीमध्ये असल्यामुळे तो जमिनीवरती येईल आणि उन्हामुळे तो नष्ट होऊ शकेल. यामुळे पुढे उद्भवणारी जी समस्या आहे ती काही प्रमाणात आपल्याला रोखता देखील येईल. त्यामुळे खोल नांगरट करून जमीन जे आहे ते तापून देणे गरजेचं आहे. त्याचबरोबर आपण टोमॅटोची लागवड केल्यानंतर एकरी पाच ते सहा कामगंध सापळ्यांचा वापर करावा. शक्यतो शेतकरी बांधवांनी प्रतिबंधात्मक उपाययोजना करणं अत्यंत गरजेचे आहे. का तर पिकामध्ये कीड आल्यानंतर किंवा पिकाचं नुकसान झाल्यानंतर आपण जर फवारणी घेत असाल तर त्यापूर्वी आपण जर का प्रतिबंधात्मक नियंत्रण केलेलं असेल तर पीक सुरक्षित राहतं, निरोगी राहतं आणि आपल्याला पाहिजे त्या पद्धतीचं आपल्याला पीक घेणं किंवा उत्पादन घेणं शक्य होतं. तर प्रतिबंधात्मक नियंत्रणासाठी काय वापराल, तर kaybee बायो ऑर्गॅनिक्सचे तीन हजार पीपीएम चे ऑरगानिम याचे प्रमाण आहे एक ते दीड मिली प्रति लिटर पाण्यासाठी. जर का पिकाचं निरीक्षण केलं आणि आपल्याला कीड आढळूनच आली तर त्याच्या नियंत्रणासाठी आपण Larvoraze हे अळीनाशक दोन मिली अधिक तीन हजार पीपीएम चे ऑरगानिम एक मिली हे आपण दोन्ही एकत्र मिसळून फवारणी करावी. या फवारणीच्या द्रावणामध्ये आपण आवर्जून स्टिकरचा वापर करावा.
स्टिकरमध्ये आपण बॅलन्स स्टिक हे स्टिकर जर वापरले तर सर्वोत्तम. बॅलन्स स्टिकचे प्रमाण आहे शून्य पॉईंट चार मिली प्रति लिटर पाण्यासाठी. तर या तिन्हीची फवारणी आपण घेतल्यास आपल्याला अळीच्या नियंत्रणासाठी चांगला रिझल्ट मिळतो. Larvoraze हे वनस्पतीजन्य अल्कोलाइड्स पासून निर्माण केलेले असून स्पर्शजन्य, अंतप्रवाही आणि धुरीजन्य अशा तिहेरी पद्धतीने काम करते. त्यामुळे ते अळीच्या अंडी, अळी, कोश आणि पतंग अशा सर्व अवस्थांवरती नियंत्रण मिळवते. त्यामुळे अळीची होणारी पुढची जी उत्पत्ती आहे ती पूर्णपणे आपल्याला थांबवता येते. त्याचबरोबर हे कीटकनाशक मार्कर कंपाऊंड टेक्नॉलॉजीनुसार बनवलेले असल्यामुळे अळी या कीटकनाशकाप्रती रेजिस्टन्स क्रिएट करू शकत नाही. त्याचबरोबर हे पूर्णपणे रसायनमुक्त असल्यामुळे जर आपल्याला एक्सपोर्टसाठी माल तयार करायचा असेल तरीही निर्यातक्षम उत्पादनासाठी हे सर्वोत्तम आहे. त्याचबरोबर कोणत्याही मित्र किडीला यापासून हानी नाही. तर आपण लार्वोरेजची फवारणी घेतली तर अळीचे नियंत्रण आपल्याला अवघ्या अठ्ठेचाळीस ते बहात्तर तासांमध्ये मिळते. तर शेतकरी बांधवांनो, आपल्या टोमॅटो पिकामध्ये फळ पोखरणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव असल्यास खात्रीशीर नियंत्रणासाठी Larvoraze आणि ऑरगानिम याचा जरूर वापर करा. तर शेतकरी बांधवांनो, ही माहिती आपल्याला उपयुक्त वाटल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.